समजा तुमचं भरपूर शिक्षण झालेलं आहे, तुमची इंजिनिअरिंगसुद्धा झालेली आहे, तुम्ही तुमच्या फील्डमध्ये एकदम जबरदस्त आहात, तरबेज आहात आणि तुम्हाला तुमच्या फील्डमध्ये कोणीच म्हणजे तोडच नाही, तुम्हाला एकदम परफेक्ट आहात तुम्ही. त्यावेळेस तुम्ही काय विचार करता, आता समजा तुमच्या पुढून एक सातवीपर्यंत सहावीपर्यंत शिकलेला एक तरुण, एक मुलगा तुमच्या पुढून एक शेळ्याचा खांड घेऊन जात असतो, 20 ते 25 शेळ्या असो किंवा 2 शेळ्या असो किंवा 100 शेळ्या असो घेऊन जात असतो. तेव्हा तुम्ही काय विचार करता, ह्याचं शिक्षण झालेलं नाही, अनपढ आहे तो, त्याच्यामुळं काय शेवटचा पर्याय म्हणून शेळीपालन आहे. म्हणजे शेळीपालन कोणीही करू शकतं, एक अनपढ माणूससुद्धा शेळीपालन करू शकतो किंवा एखादी शेवटचा पर्याय म्हणून आपण शेळीपालन करू शकतो किंवा अगोदर आपण आपल्याला जर शेवटी जर काही जर नाही झालं आपल्या आयुष्यामध्ये तर शेवटचा पर्याय म्हणून आपण शेळीपालन करू, असं जर तुम्ही जर विचार करत असाल तर तुमचं शेळीपालन 100% बंद पडणार आहे. आता कारण मी तुम्हाला सांगतो. आता ते जे आता समजा एखादी सातवी सहावीचं पोरगं कमी शिक्षण झालेलं एक पोरगं तुमच्या पुढं जर शेळीपालन जर करत असेल, पण त्या पोराला शेळीच्या पोटातलं अडवलेलं पिल्लू काढता येते, तुम्हाला येते का? तुम्हाला ते येत नाही. त्या सातवीपर्यंत शिकलेल्या पोराच्या म्हणजे त्या लहान शेळीपालकाला म्हणजे त्या 2, 4, 10 काही शेळ्या आहेत त्या शेळीपालकाकडं. हा जो निसर्गातला तुम्हाला झाडपाला जो दिसत आहे आजूबाजूला सर्वीकडे पूर्ण निसर्गामध्ये पूर्ण तो झाडपाला जो आहे ना तो त्याचा मेडिसिन बॉक्स आहे. हजारो प्रकारचे त्याच्याकडे गावरान तोडगे आहेत. तुम्हाला माहिती आहेत का ते तोडगे? हे बघा, एखादी कोंबडी जर खुडूक पडली, तुम्हाला साधा मिरगुडीचा पाला आणि सीताफळाचा पाला त्याला आणून घालावं, कोंबडी खाल्लं, एवढं जर तुम्हाला जर करत नसेल आणि जर तुम्ही जर त्याला जर नाव ठेवत असाल तर ह्याच्यामध्ये 100% तुमची चूक आहे म्हणण्यात काहीच अडचण नाही. कारण बघा, मला या व्हिडिओमधून एवढं सांगायचं आहे की प्रत्येक व्यवसायाचा, प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक फील्डचा एक वेगळा सिलेबस असतो, एक वेगळा अभ्यासक्रम असतो. तुम्ही इंजिनिअरिंग केलं म्हणजे शेळीपालन करू शकता का? काहीच काय संबंध येणार आहे तुमचा? अजिबात काही संबंध येत नाही. मला हेच म्हणायचं आहे. त्याच्यामुळं माहिती घेऊन शेळीपालनामध्ये उतरा. ह्याच्यामध्ये पण माहिती घेणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये पण म्हणजे स्वतः अभ्यास करणं गरजेचं आहे शेळीपालनामध्ये. म्हणजे कोणीही करू शकत नाही शेळीपालन. मी तुम्हाला सांगतो, आपण काय विचार करतो, आता काय शेळीपालन म्हणजे काय कोणीही करतंय. तो काळ वेगळा होता. पहिलं कसं आहे, मला एवढं सांगायचं आहे, पहिलं उदरनिर्वाहासाठी शेळीपालन होतं, जे की पहिलेचे लोक करत होते आपल्या संसारासाठी, आपला प्रपंच भागवण्यासाठी शेळीपालन करत होते. आता मी कशासाठी शेळीपालन करतोय? मी एक हायटेक फार्म बांधावा, चांगले त्याच्यामधून इन्कम करून घ्यावं, चांगलं म्हणजे पुढे माझे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी मी शेळीपालन करतोय, बिझनेस मॉडेलमध्ये शेळीपालन करतोय. मग मी काय केलं पाहिजे, ह्याच्यावरती प्रॉपर लक्ष दिलं पाहिजे. शेळीपालनाला म्हणजे शेळीची ओळख काय असते, कोणत्या जातीच्या शेळीचं काय वैशिष्ट्य आहे, शेळींची रोगराई काय, पिल्लांच्या संगोपनाचा काय विषय असतो. कारण की आता बोकड आहे, समजा आता बोकड आहे, वेट गेनमध्ये आपण काय काय त्याला म्हणजे खुराक वगैरे काय देऊ शकतो, ह्या गोष्टींची माहिती असणं मला गरजेचं आहे. का? कारण इथून पुढं मला 20 ते 25 वर्ष मरेपर्यंत मला शेळीपालन करायचं आहे. त्या शेळीपालनामधून मला पैसा काढायचा आहे, मग याची माहिती तर मला पाहिजेच ना. तुम्ही कुठेतरी म्हणजे एकदम कमी समजता शेळीपालनाला किंवा कोणीही शेळीपालन करू शकते. हे बघा, तुम्हाला सांगतो, अगदी म्हणजे तुम्ही जर 25 जरी शेळ्या केल्या ना, तुम्हाला 10-12 एकरला 7-8 एकरला तुमचं शेतीला ऐकणार नाही. अशा एका लेवलवरती आता शेळीपालन पोहोचलेलं आहे सध्याच्या पोझिशनला. तुम्ही बघू शकता शेळीपालन तुम्हाला आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे की मटणाचे रेट काय चालू आहेत आणि इथून पुढं काय शेळीपालनाचं भविष्य काय असू शकतं. त्याच्यामुळं तुम्ही शेळीपालनाला अजिबात हलक्यात घेऊ नका. मान्य आहे तुम्ही शिक्षण घेतलेलं, शिक्षण घेतलंच पाहिजे, हां, कुठं ना कुठं तुम्हाला 100% फायदा होणारच आहे, तो विषय वेगळा. पण शेळीपालनाचा पण एक वेगळा अभ्यासक्रम आहे, शेळीपालनाची पण एक वेगळी माहिती घेणं गरजेचं आहे तुम्हाला. तुम्ही उगाच म्हणजे माझं भरपूर शिक्षण झालेलं आहे, मी डिग्री घेतलेली आहे, काय संबंध येत नाही तुमच्या डिग्रीचा आणि याचा. एखादं म्हणजे आपल्या गावातला एक शिक्षण न झालेला एक माणूस तुम्हाला अजिबात ऐकणार नाही. किंवा जे मी उदाहरण दिलं ना, 6वी 7वी पर्यंत शिकलेला एक मुलगा, तो सुद्धा तुम्हाला अजिबात ऐकणार नाही तुम्हाला शेळीपालनामध्ये. का? कारण तो लहानपणीपासून त्याच्यामध्ये वाढलेला आहे, लहानपणीपासून त्याला अनुभव आहे त्या गोष्टीचा, त्याला माहिती आहे त्या गोष्टींची. तुम्हाला ती माहिती नाही, म्हणून काय होते, तुमचं शेळीपालन बंद पडते आणि त्याचं शेळीपालन सक्सेस होते. हा कशामुळं तुम्हाला असते ओव्हर कॉन्फिडन्स. त्याच्यामुळं कधी पण नोटीस करा, 80% शेळीपालन फार बंदच पडतात ह्याच गोष्टीमुळं. स्वतःला शहाणं समजणे शेळीपालनामध्ये अजिबात तसं करू नका. कारण कसं आहे, आता हे कारण आता तुम्ही बऱ्याच ह्याच्यावरती बघितलेलं असाल की सुरुवातीला महागड्या ब्रीडवरती काम करणं, आपल्या शेळीपालनाच्या गोठ्याला जास्त आव्हानाढावा खर्च करणं, तो विषय सोडून द्या. पण तुमच्या मनात काय चालू आहे, तुमची मानसिकता काय आहे, तुम्ही शेळीपालनाविषयी तुमच्या मनामध्ये डोक्यामध्ये विचार काय करताय ते पण महत्त्वाचं आहेच ना. तुमची मनाची तयारी काय आहे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या शेळीपालनामध्ये, हे आधी लक्षात घ्या. तुम्ही काय करता मग शेळीपालनाला, काय शेळीपालन सिंपल गोष्ट आहे, आपोआप पिल्लं वाढत्यात, आपोआप विक्री होते आहे, कोणी पण करते शेळीपालन, काय विषय नाही. हे बघा, अजिबात तसं नाही आहे. शेळीपालनामध्ये पण चांगला अभ्यास लागत असतो. माझ्यानं काहीच नाही झालं म्हणून मी शेळीपालन करण, शेवटचा पर्याय म्हणून मी शेळीपालन करण, मी पुण्या मुंबईला जातो, ती जर तिचं आधी मेहनत करतो किंवा इकडं पुन्हा 10-20 वर्षानं गावाकडे येऊन शेळीपालन करतो, अजिबात तसं जमत नाही. किंवा जर तुम्ही करत जरी असाल तर हवा तितका म्हणजे जेवढा तुम्हाला नफा भेटायला पाहिजे, जितकं शेळीपालनामध्ये पैसा तुम्हाला भेटला पाहिजे तितका तुम्हाला भेटत नाही. ह्या गोष्टी लक्षात घ्या अगोदर तुम्ही. त्याच्यामुळं सांगायचं एवढंच उद्देश आहे व्हिडिओमधून की शेळीपालनामध्ये उतरताना प्रॉपर माहिती घेऊन शेळीपालनामध्ये उतरा. उगाच म्हणजे शेळीपालनामध्ये उतरायचं आणि पुन्हा फार्म बंद पडणार तुमचा 6-8 महिन्यात, असंच झालेलं आहे बऱ्याच जणांचं. भरपूर शिक्षण झालेलं आहे, MA पर्यंत काय काय ते डिग्री आणि हे ते झालेलं आहे, आणि होतंय काय, तुम्ही शेळीपालन चालू करता, जितक्या जोरात चालू करा तितक्या वेगात बंद पडतंय. मग तुमच्यामुळं काय होतंय, चुकीचा मॅसेज पसरवला जातो की शेळीपालनामध्ये म्हणजे परवडतच नाही शेळीपालन, हेच करत नाही, हेच होत नाही. हे बघा, प्रॉपर ह्याच्यामध्ये पण अभ्यास आहे, ह्याच्यामध्ये पण शेळीची ओळख काय असते, शेळीचं म्हणजे लहान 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 बारकावे, असंख्य असे बारकावे आहेत शेळीपालनामध्ये सुद्धा. जर तुम्ही त्या बारकाव्याकडे जर लक्ष दिलं तर तुम्हाला शेळीपालन सोपं पडतं. सोपं नाही शेळीपालनामधून पैसा काढणं म्हणजे पूर्ण म्हणजे एक जुनी म्हण आहे बघा, ते शेळीपालन म्हणजे गुडघे बारीक होण्याचा धंदा, ते तसं काम आहे. पण उगाच म्हणजे तुम्ही इतिहासाच्या पेपराला भूगोलाचा अभ्यास करून गेला म्हणजे असं करू नका शेळीपालनामध्ये. हे बघा, प्रत्येक फील्डमध्ये उतरताना तेच त्याचा सेपरेटली अभ्यास असतो. त्याच्यामुळं शेळीपालनामध्ये माहितीपूर्ण शेळीपालनामध्ये उतरण्याचा प्रयत्न करा कधी पण. हे बघा, सुरुवातीचे 1-2 वर्ष तर कधीही तुम्हाला त्रासामध्ये काढायचेच आहेत. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे मला की कुणालाही कमी समजू नका शेळीपालन. बघू शकता आता इकडं कसला आबाळ आलेला आहे बघा, एवढा जबरदस्त आता पाऊस येणार आहे, नाद नाही पावसाचा. आणि इकडं आपले मस्तपैकी पिल्ले खेळतात, हे बघा पिल्लू <laughs> एकदम मस्त असं शेळीपालनाचा विषय चालू आहे. आणि 15 ते 20 दिवसामध्ये आता बोकड वगैरे आपल्या फार्मवरती येणार आहे लागवडीसाठी, कारण आपल्या 6 शेळ्या लागवड करायच्या आहेत आपल्याला. तर ह्या व्हिडिओ काढण्याचा एवढाच उद्देश होता की काहीच तो आपल्याला जमत नाही किंवा शेवटचा पर्याय म्हणून शेळीपालनामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नका. उतरा, तो विषय वेगळा आहे, पण माहिती घेऊन शेळीपालनामध्ये उतरा. हे बघा, तुम्हाला 20 वर्ष 25 वर्ष मरेपर्यंत 50 वर्ष शेळीपालन करायचं आहे ना, मग तुम्ही ट्रेनिंग घ्या ना. तुम्हाला 1000-1500 रुपये देऊन ट्रेनिंग तुम्ही घेऊ शकत नाही. कुठेतरी पेड ग्रुपमध्ये तुम्ही 400-500 रुपये जर देऊ शकत नसाल किंवा तुम्ही फार्मला व्हिजिट करण्यासाठी जर त्यांचे काही चार्जेस असतात ते जर तुम्ही जर देत नसाल तर काय फायदा आहे तुमचा सांगा. कारण की तुम्ही जर अशी जर तुमची जर विचारसरणी असेल तर थोडंसं अवघडचा शेळीपालनामध्ये तग धरणं, मला हेच म्हणायचं आहे. त्याच्यामुळं शेळीपालनाचा अभ्यास कधी समजत नसतो. शेळीपालन खूप सोपं आहे, शेळीपालन तो विषय वेगळा आहे, पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो तुम्हाला 100% शेळीपालन खूप खूप सोपा शेळीपालन, पण अभ्यास महत्त्वाचा आहे. आणि हो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये फक्त डायरेक्ट मुद्द्याला हात घालत असतो, कारण मला लक्षातच राहत नाही की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मग तेवढं चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून घ्या राव तुम्ही, कारण इथंपर्यंत आता तुम्हीच आणलेला आहे आणि इथून पुढं पण तुम्हीच मला घेऊन जाणार आहात 5000 सबस्क्रायबरपर्यंत. तर बघू शकता काय वारं खूप जबरदस्त आलेला आहे. तर ठीक आहे, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा मला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला.